दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpsen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
पॅलेस्टाईनच्या घोषणा देणाऱ्या ओवैसीची जीभ छाटा आणि पारितोषिक घेऊन जा, आमदार नितेश राणे यांचे आवाहन. असदुद्दीन ओवैसी यांनी लोकसभा सदस्य म्हणून शपथ घेताना पॅलेस्टाईनच्या समर्थनार्थ घोषणा दिली. या घोषणांचे पडसाद देशभर उमटले असून भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते आणि कणकवली विधानसभेचे आमदार नितेश राणे यांनी ओवैसी यांना थेट आव्हान दिले आहे. तुमच्यात हिंमत असेल तर भर चौकात या. भारतीय आणि हिंदू राष्ट्राची ताकद काय आहे हे आम्ही दाखवून देऊ. तर अशा ओवैसीची जीभ छाटून भर चौकात उभे केले पाहिजे. असे जो कोणी करणार असेल त्यांनी मला भेटावे आणि माझ्याकडून पारितोषिक घेऊन जावे, असे आवाहन आमदार नितेश राणे यांनी केले आहे. ओवैसी यांनी खासदारकीची शपथ घेताना पॅलेस्टाईनचा जयजयकार केला. हाच प्रकार पाकिस्तान, चीनमध्ये झाला असता तर त्या ठिकाणच्या संसदेने त्यांना जिवंत ठेवले नसते. तेथील नागरिकांनी त्यांना ठेचून मारले असते, असे आमदार नितेश राणे म्हणाले. पाकिस्तानच्या संसदेत जर कोणी जय श्रीरामचा नारा दिला असता, वंदे मातरमचा नारा दिला असता तर ती व्यक्ती जिवंतपणे संसदेबाहेर येऊ शकली नसती. आमच्या संसदेत लोकशाहीची पूजा होते. भारत हा लोकशाहीप्रधान देश आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाने आम्ही चालतो. म्हणूनच विरोधी राष्ट्र असलेल्या या राष्ट्रामध्ये अतिरेक्यांचा जयजयकार होतो. निरपराध लोकांच्या हत्या होतात. अशा राष्ट्रांचा जयजयकार करून दोन पायावर हा व्यक्ती बाहेर येतो, याचा सुज्ञ जनतेने विचार करावा, असे आवाहनही यावेळी आमदार नितेश राणे यांनी केले.
पाकिस्तानच्या संसदेमध्ये कोणी जय श्रीरामचा नारा दिला असता, वंदे मातरमचा नारा दिला असता, तर तो जिवंत त्या संसदेच्या बाहेर येऊ पण शकला नसता. पण आमच्या संसदेमध्ये जिथे आम्ही लोकशाही ती आम्ही पूजा करतो, भारत हा लोकशाही प्रधान देश अशी आम्ही मानतो आणि त्या संसदेमध्ये उभं राहून जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिला आणि तिथे उभे राहून अगर विरोधी राष्ट्रांचा आणि जिथे अतिरेक्यांचा जय जयकार होतो, निरपराध लोकांना मारलं जातं, अशा अतिरेक्यांचा जय जयकार कोण अगर करत असेल तर तो दोन पायावर कसा बाहेर येतो याबद्दल भारतीय नागरिकांनी विचार करायला पाहिजे. हाच प्रकार पाकिस्तानमध्ये झाला असता, चीनमध्ये झाला असता तर तिकडच्या संसदेने त्याला जिवंत पण ठेवला नसता, नागरिकांनी त्याला ठेचून मारला असता. ओवैसीला सांगतो, तुझ्यामध्ये खरंच हिंमत असेल ना, भर चौकात ये, तुला काय भारतीयांची आणि हिंदू राष्ट्राची काय ताकद आहे हे आम्ही दाखवायला तयार आहे. अशा ओवैसीची जीभ छाटून खरं म्हणजे भर चौकात त्याला उभं करायला पाहिजे. आणि हे कोण अगर छाटणार असेल तर त्यांनी माझ्याकडे यावं आणि पारितोषिक घेऊन जावं.
साहेब, शाहू महाराजांना मरणोत्तर भारतरत्न द्या अशी मागणी हसन मुश्रीफ यांनी पंतप्रधानांकडे केली आहे.
अतिशय योग्य मागणी आहे. छत्रपती शाहू महाराजांचं तेवढं योगदान समाजामध्ये आहे. आज पिढ्यानपिढी आज त्यांचं कार्य आणि त्यांच्या विचारांवर चालणारे आम्ही सगळे नागरिक आहोत. म्हणून हसन मुश्रीफजींनी जी मागणी केली ती अतिशय योग्य आहे. मी त्या मागणीला पाठिंबा देतो.
महालक्ष्मी रेसकोर्सची मुंबईत महालक्ष्मी रेसकोर्स मुंबईतच राहणार. रेसकोर्सची 120 एकर जागा BMCला देण्याची राज्य सरकारने मंजुरी दिली.
आणि त्याच्यावर थीम पार्क बनवणार आहे हेही सांगा. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून चांगला प्रकल्प तिथे उभा करणार आहे. मुंबईला अजून पर्यटक दृष्टिकोनातून महत्त्व मिळवण्यासाठी, मुंबईला आंतरराष्ट्रीय दर्जा मिळवण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या राज्य सरकारने घेतलेलं हे कौतुकाचं पाऊल आहे.
साहेब, अमोल मिटकरींनी एक विधान केलं आहे की आगामी काळात महायुती एकत्रित लढण्याबाबत शंका व्यक्त केली आहे त्यांनी.
एक लक्षात घ्या, अमोल मिटकरी हे रिमोट कंट्रोलवर चालणारा व्यक्ती आहे. मी रिमोट कंट्रोलवर चालणाऱ्या व्यक्तीबद्दल बोलण्यापेक्षा थेट रिमोट कंट्रोलशी बोलीन तेव्हा त्याचं उत्तर भेटेल.
सर, याला जोडून एक प्रश्न आहे. महायुतीची विधान परिषद, महायुतीला मनसेची जी आहे ती विधान परिषदेत साथ असणार आहे का? आणि संदीप देशपांडे असं म्हणाले की विधान परिषदेला कुणाला मतदान करायचं याचा आदेश काही आम्हाला आला नाही, आम्हाला वाटेल त्याला आम्ही मत देऊ.
बघा, कोकणातली जी कोकण पदवीधर मतदारसंघ आहे ह्याला तर मनसेनेचा आमदाराला पूर्ण पाठिंबा आहे. अभिजित पानसेजी तिकडच्याही मेळाव्याला गेले, त्यांनीही पाठिंबा जाहीर केला. राजसाहेबांनी पण तसे आदेश दिलेले आहेत. म्हणून मला असं वाटतं की मनसेना हे महायुतीच्या बरोबर आहे.
सर, एक जोडून प्रश्न, एक सामनातून टीका झालेली आहे आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं मुखपत्र जे आहे पक्षाचं, त्याच्यातून की सुंभ जळाला पिळही जळेल आणि मोदी जे म्हणतायत की विरोधी पक्ष सक्षम असावा, त्यांनी हुर्रे उडवू नये, तर हे हुकुमशहाने गीता वाचण्यासारखं आहे असं त्यांनी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती केली.
खरा हुकुमशाह ज्याच्या आजीनी 25 जूनला आपल्या देशामध्ये आणीबाणी लादली, आपल्या देशामध्ये एकदाच आणीबाणी लादली गेली ते स्वर्गीय इंदिरा गांधीजींच्या नेतृत्वाखाली. आणि खरा हुकुमशाह काल राहुल गांधीच्या रूपाने आम्ही शपथ घेताना पाहिलेला आहे. म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन, तुझ्याकडे तू आतापर्यंत उद्धव ठाकरेच्या पगारावर होतास, नंतर पवार साहेबांच्या पगारावर गेला, आता आमची खात्री झालेली आहे की तू आता काँग्रेसच्या पगारावर चालणारा त्यांचा कामगार आहे. म्हणून काँग्रेसली जी जरा थोडी कमी चाटली, पाय थोडे कमी चाटले तर महाराष्ट्राचं भलं होईल. कारण का हुकुमशाही कोण करतं हे अगर तुला इतिहास माहिती असेल, पत्रकारिता खरा अगर तुला कळला असेल तर भारताच्या इतिहासामध्ये एकदाच ज्यांनी आणीबाणी लावली त्यालाच आपण हुकुमशाह म्हणू शकतो. आमचे आदरणीय मोदीजी हे लोकशाही पुरस्कर्ते आहेत, म्हणून तर त्यांनी संविधानाला डोक्यावर लावून नतमस्तक झालेला आहे. अगर मोदीजी अगर लोकशाही मानत नसते तर हे संजय राजाराम राऊत सारखे लोक आता जेलमध्ये असते इंदिरा गांधींच्या राज्यामध्ये.
बरं सर, एक राज्यातला महायुतीचा प्रश्न, रात्री उशिरा अगदी वर्षावरती खलबत सुरू होती, दोन्ही DCM आणि मुख्यमंत्री यांच्यात चर्चा झाली, महायुतीमध्ये सर्व काही अलबेल आहे का हा प्रश्न?
का नाही आलबेल आहे? तुम्ही त्याच्यावरच का चिटकलेला आहात? आमच्या आलबेल आहे म्हणून आम्ही रात्री बेरात्री एक दुसऱ्यावर बसतो की नाही, एक दुसऱ्याबरोबर तासन तास बसतो की नाही? अगर आलबेल नसतं तर तिन्ही आमचे नेते आपल्या आपल्या घरामध्ये बसले असते महाविकास आघाडीसारखे. आमचे एकत्र आहेत, चांगली संबंध आहेत. किती चांगले संबंध आहेत ते तुम्हाला सिद्ध करायचं असेल तर पुढच्या वेळी आमच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना तुम्हाला त्या बैठकीमध्ये बसवायला सांगतो. Thank you.
No.1 Nirdhar News, Kankavli.